आपल्या सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक खरेदी खरेदी शुभेच्छा दुसरी गोष्ट आहे की पत्रकार भवनासाठी जागा द्या कोणी खूप वर्षापासून प्रत्येक दर्पण दिनाच्या निमित्तानं हा विषय यायचा परंतु पत्रकार अतुल यांनी पुढाकार घेतला जाधव यांनी आणि जागेची मागणी केली प्रशासकीय काळामध्ये प्रशासकीय काळामध्ये ही जागा देण्याबाबत पाठपुरावा आमदार नमिता मुंद्रांनी केला आता आता ही जागा च मंजुरी नगरपरिषद आंबेजोई यांनी दिली आहे त्याचा इतिहार सन्मान्य अतुल जाधवकडे यांच्याकडे दिला आहे अण्णाभाऊ साठे व्यापारी संकुलांच्या बाजूला एकशे छत्तीस चौरस मीटर जागा पत्रकार भवनासाठी आपल्याला दिली आहे मला वाटतं खूप दिवसाचा हा विषय आपला मार्गी लागला अंबेजवाई शहरामध्ये मोक्याच्या ठिकाणी कुठेही जागा नाही कोणती जागा त्या ठिकाणी दिली आहे आणि मी आमदारांच्या वतीनं एवढंच सांगतो की वीस लाख रुपये येणाऱ्या मार्चनंतरच्या निधीतून पत्रकार भवनासाठी देण्याचा निर्णयसुद्धा आमदार नंद्राने घेतला आहे मला वाटतं ह्या जागेचा उपयोग अंबेजोगाईच्या विकासमत् तालुक्याच्या विकासात्मक गोष्टीसाठी सर्व पत्रकार घेतील आणि सर्व पत्रकार मिळून तिथं आनंद घेतील हाच विषय मला वाटत आहे एकदा बांधकाम झाल्यानंतर पुढच्या गोष्टी हळूहळू टप्प्याटप्प्यानं आपण कशा करता येईल त्यासाठी आम्हीसुद्धा प्रयत्न करू धन्यवाद